तुकाराम
महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. पाहे पा लक्ष्मणा येथ मयुरी मयूर संयुक्त नृत्य करी मनमोनोन्मत मजही कामार्थ करो.
कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरते दान पूर्वजांचे नवल कोण उद्धरे संपूर्ण त्रिजगती अशी ही तुमचा आमचा जगाचा उद्धार करणारी रामकथा. आणि त्या रामकथेच्या माध्यमातून आज अरण्यकांडाची समाप्ती मुरकुटे महाराजांच्या माध्यमातून या अन्नदानाचं आयोजन आहे. आणि आणि या ठिकाणी उपस्थित असलेले रामायणाचार्य मुळे महाराज, दरडे महाराज, कुंडगीर महाराज, वृक्षराजजी मुरकुटे महाराज, तुम्ही सर्व सद्भक्त मंडळी, छोटी महाराज महाराजीन यांना सुद्धा आपण शुभ संकेत देऊन या कथेला सुरुवात करायची. लक्ष्मणा लक्ष्मणा मयूर आणि मयुरे माझ्याकडे बघणं काय करतायत ऐका.
मयुराची निज पत्नी नाही राक्षसी नेली हिरोनी, म्हणून नाच गिरी काननी वाकुल्या दुरोनी मजदावी.
लक्ष्मणा लक्ष्मणा, अरे त्याला दुःखच नाही ना, त्याची काही पत्नी कुणा नेली आहे का? नाही ना, माझी पत्नी नेल्या म्हणून मला दुःख आहे. मयुराची निज पत्नी कुणा नेल्या नसल्यामुळं ते काय करायलंय, उडालय, नाचालय, बागडालय, आनंद व्यक्त करायलय, मला ते बघून दुःख व्हालय ना. राम म्हणू लागले,
म्या सीता हरविली वने मज दुःखिता ते देखोनी, हा नाचतो घेऊन पत्नी राम कोपोनी शापिला.
हो हा माझ्याकडं बघून बरं का काय करतोय, तिच्या सोबत नृत्य करतोय, नाचतोय बरं का मयूर. आणि म्हणून रामाला ते देखवलं नाही महाराज, देव असून आपल्याला कसं देखवल? होय, हे पुढे जाय चाललेत म्हटल्याच्या नंतर हा हा देखवतच नसते आपण तर माणसा कडून पुढं कशाला सांगायचंय.
मला देखवत नाही. मला देखवत नाही का?
काय काय एकंदरीत संशय आला रामाला, ऐका.
मज दुःखिता ते देखता दोघे नाचती उन्मत्तता, तुझ येईल न सकता,
होय
अंग संगता तुम्हा न घडे.
मग मला पाहून एकंदरीत या पद्धतीचं वर्तन करायलेत का? शापत दिला रामांनी, नाही का? तुम्ही जर या पद्धतीनं अंगसंग करू लागलात ना, नपुसकता, नपुसकच व्हाल. हा शाप दिला बर का. आणि शाप दिल्याच्या नंतर
ऐकोनिया शाप वचन मयूर विनवी अतिदीन.
हो.
मयूरने धरिले चरण, शाप मोचन श्रीराम वदे.
आणि मग मयुरीनं चरण धरले रामाचे, म्हणले हे शाप काही आम्हाला देऊ, त्याच्याशिवाय आम्ही पती पत्नी आहेत आणि पती पत्नी असल्यामुळं या पद्धतीचा शाप तुम्ही देऊ नका रामा. चरणाला लागली, काय केलं?
सीतेचे वियोग जाण दुखी होसी तू रघुनंदन.
हो.
आम्हा पक्षियांचा पाड कोण दुःख दारुण पावयास.
रामा, अहो, तुमची पत्नी नाही तर तुम्हाला एवढं दुःख आलंय. हा, आमा पक्षियाचा पाड कोण, आम्ही कसं राहावं मग? वय ज्यांच्या ज्यांच्या नाहीत ना त्यांना फार दुःख आहे महाराज. दोघापैकी एकही जाऊ द्या, फार दुःख आहे विष्णू महाराज. म्हणून संसारात जोडा, परमार्थात एकंदरीत हा हा त्यांना ते यमक जमते, मला नाही जमत. हा हा असं करू नका. काय सांगितलं आहे का?
ऐसे ऐकोनी मयूर वचन श्रीराम झाला सुप्रसन्न.
हो.
दोघे नृतमान सुख संपन्न, चक्षुर्वीर्य पूर्ण सुख तुम्हा.
चक्षुवीर्य पूर्ण सुख तुम्हा. आनंद वाटला बर का त्या मयुरांना आणि मयुरीला. रामाने उशाप दिला की हो, शाप दिलाय ना मी, ठीक आहे, पण तुम्हाला उशाप असा आहे, जेव्हा आबाळ येईल नाही का, पावसाचा प्रसंग निर्माण होईल, त्यावेळेस काय करेल, त्याच्या डोळ्यामधनं जे अश्रू येणार आहेत ते काय करायचं, लांडोरीनं हा टिपायचे बर का, त्याच्यामुळं तुम्हाला तितकं सुख प्राप्त होईल. विष्णू महाराज असा उशाप दिला आणि काय केलं?
पाहे पा लक्ष्मणा विपरीत, काळा कावळा पत्नी समवेत, मज दुःखिता वाकुल्या दावीत, स्वे किणत पत्नीसी.
हो. ए लक्ष्मणा लक्ष्मणा, हे काळा कावळा माझ्याकडे बघून हा मला एकंदरीत हिनवायलाय, म्हणून राग आला रामाला. लक्ष्मणा काय रामानं एकंदरीत शाप दिला ऐका.
श्रीराम सीता पुसे कागासी, दोघेन बोलती श्रीरामासी, श्रीराम शोभोनी आवेसी, त्या दोघांसी शापिले.
हो. त्या दोघाशी शापिले. डमरे सर त्या कावळ्याकडे बघितल्याच्या नंतर रामाला राग आला आणि मग काय केलं, शापच दिला महाराज. त्या दोघाशी शापिले. काय शाप दिला ऐका.
जन्मामध्ये एकदा जाण, तुम्हा दोघा होय मैथुन, पुढती वगळे स्त्री गमन, होती संपूर्ण कागवंद्या.
हो. जन्मामध्ये म्हणले तुम्हाला एकदाच काय होईल, अपत्य प्राप्ती होईल किंवा जन्म एकदाच होईल, पुन्हा कागवंद्यादान पुन्हा होणार नाही. काय सांगितला, शाप दिला ऐका.
अद्यापि कागाच्या कागदेही दुसरा गर्भ संभव नाही, कागवंद्या म्हणती पायी लोकिती कागासी.
हो. म्हणून नाथ महाराज म्हणाले आतापर्यंत एकदाच एकंदरीत जन्म होतो, अद्यापि कागाच्या कागदेही. ही वाणी सत्य आहे ना, आत्ताही पहा तुम्ही, तेवढा वेळ काढा आणि शोध घ्या जरा. लय संसार संसार करू नका, अरे बुक्याचाच मार आहे संसारात. होय, तरी आपल्याला सुटना बाबा, तुम्हाला धन्यवाद.
श्रीराम चक्रवाके देखता नयनी, एकत्र विचरती पय दोणी, परती नवेती अर्ध क्षणी, गमना गमनी.
लक्ष्मणा ते चक्रवाक आणि चक्रवाके, हा काय हाताला हात कंगुळ करंगळीला करंगळी लावून फिरालेत बघ, आणि माझी पत्नी गेली आहे, मला कसं बघू वाटेल? होय दराडे मामा, बघू वाटत नाही. काय शाप दिला?
या लोकी सुखे सुखिया
हो.
पाहता दिसे चक्रवाकिया, रूपा सवे जैसी छाया तैशी भार्या अनुगत.
हा. हा, जस रूपा सवे जैशी छाया तशी एकमेकाला धरून राहिलेत. दराडे मामा मुळे सर हे पोरांनी आजच्या गुण घेतलाय. हा, तन डोले मेरा, मला एकच येते, मन डोले मेरा ना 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 ना.
चक्रवाकी
होय, वाचा बाबा.
चक्रवाकीसी सांगे कथा, श्रीरामे हरविली सीता.
हो. हा.
मी पत्नीसी नव्हे परता, श्रीराम मूर्खता मज नाही.
ती चक्रवाकीला सांगायला मी काही मूर्ख आहे का रामासारखा? बघ तुला 1,25,000 झालं तरी आणून देतो का नाही? कशाचा बाप आणि कशाचा डॅडी, मी आणतो म्हणजे आणतो. ही कथा सांगाले मला हिनवाले लक्ष्मणा.
वनी एकली सांडिकांता, मुख्य मूर्खत्व याचे माता, हे ज्ञान नाही श्री रघुनाथा, निज मूर्खता बिलपत.
संशयच आहे ना. त्याचे त्याचे बिचारे चालले तरीही मला बोलायलाय आणि मला ज्या अर्थी बोलायलाय त्या अर्थी काय केलं रामांनी. तिकडून एकंदरीत प्रसाद आला, मुरकुटे महाराज आलेत, फटफट घ्या म्हणा येत आता चला.
श्रीराम मूर्ख शिरोमणी का गेला निज पत्नी सांडून, तिज लागी अति दुःखी होनी वनवनी हिंडत.
किती सिरको मन काय हिंडाले, वनामध्ये फिराले, दगडाला झाडाला झुडपाला. मी काय तसा मूर्ख आहे का? हे बघ तुला संघ घेऊन जातोय का नाही?
निज पत्नीची क्रीडता देखून आपलीलाची एकांदा शोभा उपजे श्री रघुनाथा उपशांतता धरिना.
डमरे सर, होय, रामाला राग आला आपल्याला येऊ नये का? यालाच पाहिजे हो, हा यालाच पाहिजे.
श्रीराम सीता पुसत्यासी, ते न बोलती श्रीरामाची योग पावाल अरणिसी, चक्रवाकासी शापिले.
रामाने विचारलं, ए माझी सीता बघितली का? ते न बोलते त्यासे शापच दिला रामाने. काय दिला?
चक्रवाक्य तळमळती दोन्ही अति काकुळती आमच्या उदारी विनंती, कृपामूर्ती श्रीरामा.
ए रामा रामा, तुम्ही कृपा मूर्ती आहे तर आम्ही सोडून राहत नाहीत बर का. का मी कशाला गाणं म्हणू पुढलं वाचा.
सीतेची वियोग गती तुझ नसावे श्री रघुपती, तो योगा मा प्रति कैशी आरिती कंटवे.
रामा रामा, तुम्हाला योग सहन होईना, सीता सीता म्हणाला, आम्हाला कसा होईल बर का? आम्ही तर काय खाल्याला आहे. हा?
तो म्हणल्या की गाण्याचं प्रमाण देतो. याहुनी श्री रघुनाथा वश कर्या मुच्या घाता.
होय.
तुझे निहाते मारता सुकृपता मासी.
एकदाच मारून टाक, आम्हाला सुख तरी प्राप्त होईल, परंतु वियोग करू नको रघुनाथा, आमची ताटातूट करू नको. कुठं कुठं जायचंय आम्हाला?
सुखे सोसेल अंग भंग परिणसावे स्त्री वियोग.
हो.
विनंती ऐकताच चांग श्रीरामाव्यंग तुष्टला.
रामा काही करा बरं का, आम्हाला वियोग सहन होत नाही. हा का इतकी आवड आहे आम्हाला कुणाकुणाचे पती पत्नीची महाराज हा गुण पोरी पूर्ण पोरांनी घेतलाय. न ऐकता ऐका.
दिवसा दोघांग संगती वियोग पावाल पराती परिवियोगी योग शब्द संगती शाप निर्मुक्ती श्रीरामे.
रामांनी मुळे सर आशीर्वाद दिला, दिवसा संगतीनं राहाल वियोग पवाल रात्रीच्या धारखेडला तिकडे एक जण तिकडल्या काटाला आणि इकडल्या काटाला एक जण, इकडून म्हणायचं त्यांना म्हणायचं का <laughs> जेवला का काहीच नाही वाचा.
काय वाचा. श्रीराम पंपा तिरी सीता विराचे अंतरी वदला विचित्र कुसरी रावधारी श्रीराम.
हा. म्हणून लीला अवधारी श्रीराम लीला केले देवानं ह्या बरं का. हा, म्हणून विचित्र अशी ही लीला आहे, ऐका.
मिता स्विता वियोग प्राप्ती मित्याची तो विरह शक्ती सत्यत्वे दावी रघुपती शापोपपती अनुवादे.
म्हणून सत्यत्व दावे रघुपती, आता शाप दिला त्याच्यातून उशाप दिला, हे एकंदरीत तुमच्या आमच्यासाठी आहे का?
सर्वभूती श्रीराम सद्रूप मिथ्या वियोग मिथ्या शाप मिथ्या विरहाचा प्रताप चित्त स्वरूप श्रीराम.
कोण आहे तो? चित्त स्वरूप श्रीराम. असा राम असल्यामुळे हे सगळं मिथ्या आहे बरं का.
श्रीराम ज्ञान विज्ञान व्यक्ती श्रीराम निर्विकल्प ब्रह्मूर्ती श्रीराम चिन्मात्र आश्रय सीतापती परब्रह्म.
परब्रह्म आहे तो, आणि परब्रह्म असल्यामुळे देवाला काही करता येतं. त्या लीला देवानं रामानं केल्या ऐका.
सीताध्येय सीता श्रीराम ज्ञान सीता ज्ञेय श्रीराम ज्ञान सीता चेतना श्रीराम चैतन्य.
ते ध्येय असला तर राम ध्येय ध्यान आहे, ते ध्याता असला तर एकंदरीत ध्यान करणारे चैतन्य राम असतील, तर चैतन्यामध्ये कार्य करणारी सीता आहे. ऐका.
श्रीराम चित्त स्वरूप स्थिती वर्णिता शास्त्रे मौनाते श्रुती परत.